आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तर 1 किलोच्या तिळाचं प्रमाण इथे मी घेतलेलं आहे आणि एकदम सुटसुटीत सांगितलेलं आहे आणि अगदी पहिल्यांदा जरी बनवाल तरी एकदम परफेक्ट बनतील आणि अशा प्रकारचे केलेले लाडू खायला खूप छान लागतात. एक तोडूनसुद्धा दाखवत आहे. तर एकाच हाताने तोडला कारण की एका हातामध्ये माझ्या मोबाईल आहे, त्यामुळे मी तोडून दाखवला आणि बघू शकता बांधल्यासुद्धा जाते पटकन अशा प्रकारचे हे लाडू. चला मग रेसिपी बघूया. तर मी इथे 1 किलो तीळ घेतले आणि याला स्वच्छ धुवून वाळवून घेतले. नंतर याला चांगले अशा प्रकारे भाजून घेतले. तर मी एक मोठं घमिलं घेतलेलं आहे. तुम्ही थोडे थोडे सुद्धा भाजू शकता, पण मला एकाच वेळेस हे भाजायचे होते म्हणून मी मोठं घमिलं घेतलेलं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर मी येथे भाजून घेणार आहे. तर हे जे आहे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर बिलकुल भाजायचं नाही आहे. आणि छान हे 5 ते 7 मिनटं किंवा जास्तही वेळ लागू शकतो भाजण्यासाठी. तर हे असे मिक्स करत राहायचे आहे, बिलकुल थोडा वेळही सोडायचं नाही आहे याला, कारण की मध्ये जे असतं ना मध्ये, तर त्याला मिक्स करत राहायचं, कारण की तिथे एकसारखी आच लागते आणि जर ते आपण मिक्स नाही केले ना तर जळू शकतात आणि जळले ना तीळ वगैरे तर लाडू छान लागणार नाही. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती मस्त हे भाजून घ्यायचे आणि छान असे तडतड तडतड उडायला लागतात आणि नॉर्मली जे पहिले असतात ना त्यापेक्षा छान असे फुगीर होतात, फुगून जातात. आणि थोडेसे खाऊनसुद्धा बघायचे शेवटी भाजून झाल्यानंतर. छान असे भाजलेले वेगळेच लागतात, छान असे क्रंची. नंतर भाजले नाही गेले तर ते थोडे ओले ओले असे असे वाटतात, तर ते खाऊनसुद्धा बघायचे शेवटी भाजून झाल्यानंतर. आणि अगदी लो फ्लेमवरती भाजा, लो टू मीडियम फ्लेमवरती, तर जास्त एकदम जे आहे हाय फ्लेम तर करूच नका. नंतर हे अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आणि मध्ये जे असतात ना ते पण मिक्स करत राहायचं ना, तिथे एकसारखी आच लागते तर त्यामुळे ते सुद्धा जळू शकतात. तर तुम्ही एका वेळेस न भाजता थोडे थोडेसुद्धा इथे भाजू शकता. तर मी इथे एकाच मोठ्या पातेल्यामध्ये म्हणजे घमिल्यामध्ये मी भाजायला घेतलेले आहे 1 किलो तीळ. आता हे भाजून झालेले आहे, बघू शकता छान असे टवटवीत आणि चमकदार दिसत आहे. तर मी एका कोपऱ्यामध्ये काढून घेतले, बघू शकता तुम्ही. आधीपेक्षा आधीचे तीळ कसे आणि आता बघू शकता छान असे चमकदार म्हणजे जसे टवटव छान असे फुगतात. तर मी एका कोपऱ्यामध्ये काढून घेतले आणि थोडेसे खाऊनसुद्धा बघितले. आता 1 किलो तिळाला इथे आपण 1 किलोची बट्टी घेणार आहोत, पण यामधला मी काही गूळ काढून ठेवणार आहे. तर 1 किलो तिळाला 1 किलो गूळ तुम्ही इथे घेऊ शकता, छान लाडू होतात. पण आमच्याकडे गोड खात नाही जास्त, त्यामुळे मी यामधला थोडासा गूळ इथे काढून घेणार आहे. तर आता गुळाच्या भट्टीला असं जे आहे छानपैकी असं किसून थोडंसं हे करून घ्यायचं. तुम्ही पावशीनीसुद्धा इथे बारीक करू शकता, बघू शकता तुम्ही पावशीनेसुद्धा करू शकता, पण मी इथे चाकूनीसुद्धा करू शकते, कारण की गूळ खूप छान आहे आणि गूळ छान असा घ्यायचा, याला पटकन असा बारीक होणारा. तर बघू शकता मी इथे किसून घेतलेला आहे. बाकी थोडंसं मी इथे पावभर म्हणजे पावभर गूळ थोडासा पावभरपेक्षा थोडा कमी मी इथे ठेवलेला आहे. 1 किलो गूळ तुम्ही नक्की वापरा, पण आमच्याकडे गोड जास्त खात नाही, त्यामुळे मी इथे थोडासा गूळ राहू दिलेला आहे. नाहीतर 1 किलोला 1 किलो गूळ हे व्यवस्थित प्रमाण आहे. मी इथे 0.75 किलो थोडासा जास्त असा गूळ घेतलेला आहे. नंतर आता एक मिक्सरच्या पॉट घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि थोडेसे गूळ टाकायचा. अशा प्रकारच्या लेअर भरायच्या 1-2 आणि नंतर मग मिक्सरला ग्राइंड करायचं. आता बघू शकता तिळाची लेअर, नंतर थोडीशी गुळाची, नंतर तिळाची, अशा प्रकारची लेअर मी टाकली. नंतर मग मिक्सरचं पॉट मिक्सरला लावायचं आणि पल्स मोडवर पहिल्यांदा फिरवायचं आणि बघायचं, बघू शकता. आणि थोडंसं याला चमच्याने खाली वर करायचं आणि पुन्हा मग 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं, लगेच बारीक होतात. तर बघू शकता तुम्ही तीळसुद्धा दिसतात आणि छान असे बारीकसुद्धा होते. तर अशा प्रकारे सगळं जे आहे तिळगुळ आपण एकजीव करून घेणार आहोत अशाच प्रकारे. बघू शकता लाडूसुद्धा पटकन असे बांधल्या जातात. तर अशा प्रकारे मी सगळे तिळगुळ बारीक करून घेते. तर एकदम एखादा म्हणजे एकदम खूप जास्त फिरवलं ना एकदम लगदा होऊन जातो आणि मग ते कसं तिळगुळ खायला जे आहे ना मजा येत नाही. तीळसुद्धा थोडेफार राहिले पाहिजे त्यामध्ये. आता बघू शकता सगळं मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि एक सगळं हे मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की पुन्हासुद्धा लाडू वळला जात नाही तर 1-2 फेर आहे ना मिक्सरला पुन्हा टाकायचे आणि पुन्हा ग्राइंड करून घ्यायचे थोडेफार पल्स मोडवर. तर छान असे लाडू पुन्हा बांधले जातात, एकजीव होते सगळं. आणि सगळं मिश्रण एकजीव केल्यानंतर पूर्णपणे मिक्स केल्यानंतर अशा प्रकारचे लाडू मी इथे बांधून घेते. तर एक लाडू बांधून दाखवते तुम्हाला. हा बघू शकता मस्त असा लाडू बांधला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. जर याच्यामध्ये अजून म्हणजे 1 किलो गूळ पूर्ण वापरला ना तर अजून पटापट बांधल्या जातात, पण खूप गोड नाही खात आमच्याकडे, त्यामुळे मी थोडासा कमीच गूळ इथे घेतलेला आहे. आणि बघू शकता लाडू अशा प्रकारे बांधले ना पटापट बांधल्या जातात. तुम्हाला जेवढा लाडू पाहिजे ना तेवढा हातामध्ये गोळा घ्यायचा, म्हणजे ते मिक्सचर घ्यायचं आणि एका हाताने दाबायचं, बघू शकता. आणि मग या दोन बोटांनी असं दोन्ही साईडने दाबायचं, म्हणजे तो छान असा पटकन बाइंड होतो. आणि नंतर मग शेवटी दोन्ही हातांनी त्याला अशा प्रकारे वळून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे लाडू तयार होतात आणि छान असे बांधल्या जातात, खूप छान लागतात. तीळ संक्रांतीला नसेल म्हणजे करत असाल, पण तीळ संक्रांतीला नसेल केले किंवा अधेमध्येही तुम्ही हे करून खाऊ शकता. पण हिवाळ्यामध्ये हे म्हणजे खाल्ले तर बरेच असतात, कारण की गूळही गरम आणि तीळही गरम असतात, त्यामुळे चांगले असतात खायला. तर हे नक्की करून बघा. एकदम साधे सिंपल tilache ladu खूप छान लागतात असे खाल्लेले. तर नक्की मी असे सगळे लाडू बांधून घेते. तर बघू शकता लाडू सगळे बांधून झालेले आहेत. तर मी इथे हॉलमध्ये बसली आणि बांधून घेतले, उभ्या उभ्या नाही बांधल्या जात. आणि अशा प्रकारे 1 किलोचे लाडू असे झालेले आहेत, खूप छान लागतात खायला. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल, तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मस्त असे लाडू करून बघा, पटापट होतात, करायचा कंटाळा येत नाही आणि पहिल्यांदा जरी केले तरी तुम्हाला नक्कीच बांधता येईल. आणि अशा प्रकारचे हे लाडू नक्की करून बघा. तर मस्त खा, स्वस्त रहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.